हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. कसे आहेत तुम्ही सगळे? मी पण एकदम मस्त. तर आज आहे गुरुवार. गुरुवारचा बाजार आणलेला आहे मालकाने. मालक बाजार घेऊन आलेत. आता शेळ्यावर त्यांना शेळ्या सोडायच्या. हे दुसऱ्या शेळ्या बघितल्या ना त्यांनी सुटलेल्या, तर लगेच ओरडून राहिल्यात ना. ते त्यांची रोजची सवय झाली ना ती शेळ्या ओरडायची. तर मी निश्चित बाजार बघा काही ठेवलं आहे फ्रीजमध्ये, काही बाहेर आहे. तर चला मग बाजार निसून जायचं आहे वरलाकडं. मालकांनी आणलं आहे बियाणं बी भरण. बघा एक एक दाखवते. हे काय आहे? भेंडीचं बी आहे. भेंडी नाही, गवार होती, गवार. ही भेंडी आणि ही काकडी. तर चला आवरून घेते आणि मग वावरात जाऊन तेवढं लावून यावं लागेल. तर तोपर्यंत तर आपलं मिक्सरचं भांडं खराब झालं होतं, ते पण आणलं आहे त्यांनी नीट करून. तर बघा झाले मी रेडी. चलो येऊ मग एवढं बिलवून. पावसाची ओले तर उगून येईन. आत्ता बोलता बोलता महिना सव्वा महिना निघून जाईन तर खायला येईन. सव्वा महिन्यातच येत असे त्याला भेंडी, गवार, काकडी नाही माहिती. काकडी सव्वा महिन्यातच येत असेल, पण नाही सांगता यायचं. आंबाबाई का म्हणून आरडते, त्यांच्या पुढे एवढं खायला पडलं तरी त्यांना वाटतं मला सोडावं. आज किती ऊन पडले, सावलीतून बाहेर असं पांढरं शिपीत दिसतंय. काय वाजल्यावर वाटलं का तिथं. चिंचिल बघायचं किती बार आलाय, फुल भरली बाराने. पुढच्या वर्षी तिला भरपूर चिंचा येते मग.
यांची कपाशी सगळी दिसू राहिली बारीक निरीक. बऱ्याचशा लय ठिकाणी नाही उगली बरं का, थोडी थोडीच उगली. गॅप भरपूर पडलेला आहे, भरावं लागणार आहे.
आता परत मी पाच मळे आणल्या आणि एवढं एवढं उचललं.
हा ते वाढलंय ना, मोठं झालंय.
हा, आणि तोडायचं नाही, सुधरत ना ते. ते काय रिटर्न का तोडायला.
हा.
उद्या म्हणलं एवढं पसरून देऊ म्हणलं, उद्या का शिकल पाहावं लागेल काहीतरी.
हा.
नाही उगल्या तर नाही, परत वरती जायचं येऊन.
मस्त बोलत राहणार आहे आता कवर बी ना.
पण ते वर पापड वाळण ना.
मग पापड आहे ना वाळा, पापडच काय नसतं, पण मग ते उगून काय उगती काय नाही तिथं बघावं लागेल का नाही, काही लय काही करू नका उपयोगी.
आता उद्या बघू दुपारपर्यंत, दुपारून लावाच लागन. मामा त्यांचं ते काय आज बरंच पुणे पुणे दिसतं तिकडून उगलं.
हम्म.
काल नव्हतं बरं का, आता दुपारून चांगलं दिसायला लागलं.
हम्म. आणि उद्या नाही लावायची मग.
मला तर ना इकडं कोपरा राहिलंय आणि मला तर वाटतं बाई तिकडून ते पाणी वाहिलेलं आहे, तिकडून बी वाहिलंच असणार ते कोपरा मी मग ते सारं पाटाच लावावं लागणार आहे.
आम्हाला ते पाटा लावाच लागणार आहे एखाद्या वेळेस असं, पण आता किती उगते आणि पण कुठं मुडं उगते आणि तिकून एवढं नाही उगणार.
लावावं लागणार पाणी ना वाहिलेलं आहे. हा.
सकाळ धरून लाविता पसरीता.
हा, ते तिकडून नाही आलो का तेव्हापासून मोळ्याच गेल्या आम्हाला 12:30 वाजेपर्यंत आणायला.
कुठून आल्या?
हा.
कुठून आल्या?
हा.
कुठून आल्या?
ते कोण नव्हते आले का तिकडे? जेवलो ना आम्ही 11 वाजताच इकडं आलतो.
हा.
ते आणायला
हा.
मग सकाळी सकाळी जाता येईल दाबून.
हा.
काय माहिती बाहेर आता इकडं आता आपल्या आपल्या सऱ्या तिकडे ते लांबीच्या सऱ्या होत्या ना.
हा. त्यांनी गवार भेंडीचं बी आणलंय, म्हणलं या खोसून लगेच.
ठेवून द्यायचं का?
हम्म. काकडी आणली थोडीशी, म्हणलं मग तेवढं वल्यात उगून येईन.
हा.
अजून लय बारीक आहे कपाशी, याच्यात नाही दिसत. इथलं तर अजून पाणी नाही आटलं, म्हणजे पाणी आटलंय पण पूर्ण गाळ आहे अजून. 2-4 दिवस झाले पाऊस येऊन तरी पण.
पाऊसच लय भयानक झाला. पहिलाच पाऊस झाला पण भयानक झाला. तर व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. हे गिन्नी गवत अगोदर तोडलेलं बघा, पावसाने त्याला किती टवटवी आली. हिरवं हिरवंगार दिसतंय मस्त पान काय. यांनी कुठून तोडलं बघा त्यानं.
मोळी नेतो आता.
हा.
मोळी घेऊन जातो, शेण पाणी करतो, शेरडा वळीतो आता.
तिकडे बघायला गेलते का तुम्ही, कसं उगलंय?
लय भारी. आता आज निघू राहिले, उद्या त्यांना माहिती नाही आता. काय न्यायचं ती.
हा, जाते ना, आधी बी लावते ना.
लय भारी उगलंय.
लयच वाढ आहे ढांडळवणी गिन्नी गवत.
हा, मग तरी पूर्ण खायला येईल.
हा, आपलं एवढं संपाश नाही तर मागून खाली ते.
हा.
आणि तुम्ही लय वरून दसकट घेता ये, मग ते नंतर भले हातात बुरख होते. केवढी किती वरून घेतलंय ते.
आता खालून म्हणा, तुम्ही पण आहे.
कायचं काय, तुम्हाला किती सांगा.
हे पाय.
हे मागं काय केलंय ते तोडी देतात आता गिन्नी गवत आपलं. चला आपल्या कामाला. मी या दंडाला लावणार आहे गिन्नी गवताच्या. भेंडी, गवार, काकडी सगळं इथं उली उली लावून देते आता. म्हणजे दंड आहे ना मोठा पण पडलाय, मोकळाच पडलाय, तर येईन. मिरच्या पण लावायला लागणार थोड्याफार, त्याला भरपूर हरळ असती, पण जसे येते तसे येते गवार भेंडी ते आहे का नाही, खायला होते. तर लावले निम्म्या पद गवार भेंडी लावली, निम्म्यातून काकडी लावली, थोडी थोडी लावली, थोडं थोडं बी ठेवले. चट आता जर नाही उगलं तर दुसऱ्या वेळेस लावायला काम येईन, नाही तर मग दुसरीकडे लावता येईन. एवढं एकखटी लावलं तर मग खाण्यात जात नाही. आता कपाशी कशी उगली बघून. मोर बघायचे तुम्हाला, मोर दिसतात का नाही काय माहिती, याच्यात नाही दिसू राहिले. लय मोर आहेत. याच्यात नाही दिसू राहिले. तर इकडं कपाशी भारी दिसू राहिली. रांगेची रांगी काय माहिती याच्यात दिसणार आहे का नाही, पण दिसती. अजून लय बारीक रोप आहेत.
तर दिसू राहिली कपाशी सगळी चांगली व्यवस्थित उगलेली. कपाशी बरोबरच गवत पण उगून आले, पूर्ण गवताचं थर आहे. लगेच खुरपायला बसायचं 4-8 दिवसात. तर कपाशी सगळी उगून आली आहे. एवढं थोड्या थोड्या पट्ट्या तिकडून राहिली, उगली नाही तर उद्या कळन उगती का नाही, नाही तर एवढा पट्टा आहे ना असंच लावावं लागणार आहे परत. चला मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.